श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळशी ही असतेच. आपल्या घरातलं तुळशी वृंदावन हे आपल्या घराची शोभा वाढवत असतं. मग ते तुळशी वृंदावन छोटं असो किंवा मोठं असो तरीसुद्धा तुळस ही आपल्या घराची शोभा वाढवत असते. आणि तसंच आपल्या घरातली तुळस ही आपल्या घराभोवतीचं वातावरण हे शुद्ध आणि स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करत असते. म्हणून प्रत्येकजण आपल्या घराच्या बाहेर घराजवळ तुळस ही लावतच असतो. कारण तुळशी मातेला साक्षात माता लक्ष्मी असं मानलं गेलं आहे आणि तुळस ही आपल्या घराला नकारात्मक ऊर्जेपासून सुद्धा वाचवत असते. तुळशीचे आयुर्वेदिक बरेच गुणधर्म सुद्धा आहेत. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं गेलं आहे आणि ज्या घरामध्ये तुळशी असते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम असतो. ज्या घरात तुळशी मातेची नित्यनियमाने पूजा केली जाते तसंच तुळशी मातेजवळ दिवा लावला जातो आणि पाणीसुद्धा तुळशी मातेला रोज नित्यनियमाने घातलं जातं. तुळशीच्या रोपाची रोज निगा राखली जाते. त्या घरातून माता लक्ष्मी कधीही बाहेर निघून जात नाही. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरी छोटं का होईना एक तुळशीचं रोप हे असलंच पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपण जर तुळशी मातेजवळ काही गोष्टी ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव हे नांदत असतं. अशा काही महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत की ज्या आपण जर तुळशी मातेजवळ ठेवल्या तर त्याचा सकारात्मक परिणाम हा आपल्या घरावर होत असतो. तुळशी मातेजवळ या काही महत्त्वाच्या तीन वस्तू ठेवल्याने आपल्या घरातली निगेटिव्हिटी ही बाहेर जाते आणि आपल्या घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच महत्त्वाच्या तीन गोष्टी आपल्याला ज्या तुळशी मातेजवळ ठेवायच्या आहेत त्या सांगणार आहे. आणि या महत्त्वाच्या तीन गोष्टी आपण जर तुळशी मातेजवळ ठेवल्या तर याचा नक्कीच आपल्या घरावर सकारात्मक परिणाम होईल. आपलं घर हे आनंदानं भरून जाईल. तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर हे नांदेल आणि तुळशी मातेसह माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड आशीर्वाद आपल्या घरावर राहील. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला तुळशी मातेजवळ जरूर ठेवायच्या आहेत. आपली सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू आहे ती म्हणजेच स्वस्तिक. कारण हिंदू धर्माचे प्रतीक स्वस्तिक हे मानले जाते आणि ज्या ठिकाणी स्वस्तिक असते त्या ठिकाणी सर्व देवी देवतांचा वास असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक या चिन्हाला अतिशय पवित्र असं मानलं गेलं आहे. स्वस्तिक या चिन्हामध्ये प्रचंड मोठी खूप ताकदही सामावलेली आहे आणि स्वस्तिक या चिन्हामुळे चारही दिशांनी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीही खेचली जात असते. स्वस्तिक हे चिन्ह पावित्र्याचं आणि मांगल्याचं चिन्ह आहे आणि म्हणूनच कुठलीही पूजा करताना किंवा कुठलंही शुभ काम करताना सर्वात आधी स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. असं हे स्वस्तिक चिन्हाचं खूप मोठं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तुम्ही बघितलंच असेल की जेव्हा तुमच्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी या घडायला सुरुवात होते तेव्हा तुमच्या घरातली तुळस ही सुद्धा सुकून जाते, वाळते. मग जेव्हा तुमच्या घरामध्ये नकारात्मक गोष्टींची वाढ होते आणि तुमची तुळस ही सुकते अशा वेळेस तुम्ही या तुळशीजवळ स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. मग हे शुभचिन्ह तुम्ही रांगोळीने सुद्धा तुळशी मातेसमोर काढू शकतात किंवा कुंकवाने किंवा हळदीने सुद्धा काढू शकतात. पण हे स्वस्तिक चिन्ह रांगोळीने किंवा हळदीने काढण्यापेक्षा जर तुम्ही ते कुंकवाने काढाल तर अतिशय उत्तम. तुळशी मातेजवळ हे चिन्ह काढल्याने नकारात्मक विचार हे आपल्या घरातले नाहीसे होतात. जी काही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये साठलेली असते ती दूर होते. आणि जेव्हा तुम्ही तुळशी मातेसमोर तुळशी मातेजवळ स्वस्तिक हे चिन्ह काढताना कुंकवाचा वापर कराल तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तुळस ही भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून तुळशी मातेजवळ जेव्हा आपण स्वस्तिक काढू तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुळशी मातेचं रोप हे आपण आपल्या घरी लावू तेव्हा ते शक्यतोवर आपल्याला गुरुवारीच लावायचं आहे, कारण गुरुवार हा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी व्हावं याकरता आपल्याला तुळशी मातेचं रोप हे शक्यतोवर गुरुवारीच लावायचं आहे. आपली पुढची दुसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच शालिग्राम देवता. बरेच लोक तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंगाची पूजा करतात, शिवलिंग हे तुळशी वृंदावनामध्ये ठेवतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपण तुळशी वृंदावनामध्ये कोणत्या वस्तू या ठेवू नयेत, याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे आणि ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकतात. म्हणजेच तुळशी वृंदावनामध्ये कोणत्या वस्तू या आपल्याला ठेवायच्या नाहीयेत याची तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंग ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे, यामुळे तुळशी माता ही आपल्यावर नाराज होत असते. त्यामुळे तुळशी मातेजवळ शिवलिंग ठेवण्याऐवजी शाळीग्राम देवतेची स्थापना करा. शाळीग्राम देवता ही भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे आणि म्हणूनच शाळीग्रामाची पूजा तुळशी वृंदावनामध्ये केली जाते, कारण तेच तिचे हिंदू धर्मानुसार पती आहेत. शाळीग्राम देवता ही तुळशी मातेचे पती आहेत असं मानलं जातं आणि म्हणूनच तुळशी मातेजवळ शिवलिंगाची स्थापना चुकूनही करू नका, तर शाळीग्राम देवतेची स्थापना करा. शाळीग्राम देवता तुम्ही तुळशी वृंदावनामध्ये ठेवू शकतात. असं केल्याने आपल्या जीवनामध्ये आनंद हा आपोआपच येत असतो. तुळशीच्या रूपामध्ये आयुर्वेदानुसार अनेक चांगले गुणधर्म हे मानले गेले आहेत. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तुळस ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी वनस्पती आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला ताणतणावामुळे तुमची झोप ही पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला रात्री झोपताना एक ग्लास पाणी हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुळशीची पानंही टाकायची आहेत आणि तो ग्लास पाणी भरलेला ग्लास, तुळशीचे पानं टाकलेला ग्लास तुम्हाला रात्रभर झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यावर हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. असं केल्याने तुमची झोपसुद्धा पूर्ण होत जाईल आणि तुमचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. आपली शेवटची आणि महत्त्वाची तिसरी वस्तू आहे ती म्हणजेच आपल्याला संध्याकाळी रोज संध्याकाळी तुळशी मातेजवळ तुळशी वृंदावनामध्ये गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा हा रोज अगदी न चुकता लावायचा आहे. यामुळे सर्व देवी देवता हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्याबरोबरच सर्व देवी देवतांसह लक्ष्मी मातेचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहतो.
आणि लक्ष्मी माता आपल्या घरातून कधीही बाहेर निघून जात नाही. रोज तुळशी मातेजवळ न चुकता शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने आपल्या संपूर्ण घराची प्रगती होत असते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होत असते. त्याचप्रमाणे तुळशी मातेला रोज आपण पाणीसुद्धा हे अर्पण केलं पाहिजे आणि तुळशी वृंदावनाजवळ रोज साफसफाईसुद्धा आपल्याला करायची आहे. आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही तुळशी मातेजवळ ठेवायच्या नाही आहेत. या सर्व गोष्टी केल्याने किंवा उपाय केल्याने माता तुळशी आणि जगाचे पालन करता श्रीहरी भगवान विष्णू यांची कृपा आपल्या घरावर राहील आणि माता लक्ष्मीही आपल्या घराकडे खेचली जाईल, आकर्षित होईल. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरी धनाचे अनेक स्रोत हे येतील आणि तसंच सुखसमृद्धीसुद्धा आपल्या घरामध्ये कायम अखंड नांदेल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की अशा कोणत्या महत्त्वाच्या तीन गोष्टी आपल्याला तुळशी वृंदावनामध्ये तुळशी मातेजवळ ठेवायच्या आहेत की ज्या वस्तू ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.